हॅलो, मी vilasrao deshmukh बोलतोय. आजही vilasrao deshmukh यांचा फोन लागतोय हे तुम्हाला माहीत आहे का? हे तुम्हाला ऐकायला थोडंसं शॉकिंग वाटत असेल, पण हे खरं आहे. मंडळी, पूर्वीपासून ते आजपर्यंत राजकीय नेते, मंत्री हे फोन उचलत नसल्याची अनेकांची ओरड आहे. मात्र बाभळगावचे सरपंच ते महाराष्ट्राचे सर्वांचे लोकप्रिय मुख्यमंत्री स्वर्गीय vilasrao deshmukh याला अपवाद ठरतात. vilasrao deshmukh यांचा मोबाईल नंबर अर्ध्या रात्री कोणी कॉल केला तरी ते फोन घ्यायचे, कोणी मेसेज केला तर ते त्याला उत्तर द्यायचे. vilasrao deshmukh यांनी रिप्लाय दिला नाही असं कधीच घडलं नाही. पण मंडळी, vilasrao deshmukh यांचं निधन होऊन 12 वर्ष झाली, मात्र आजही त्यांचा फोन लोकांना येतो आणि लोक तो फोन उचलतात सुद्धा. पण ते कसं शक्य आहे तेच आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. vilasrao deshmukh म्हणजे राजकारणातील एक वेगळंच रसायन होतं. नेहमी हसमुख चेहरा, विरोधकांनी टाकलेला चेंडू हसत खेळत अगदी कोपरखळ्या मारत त्यांच्या खास शैलीत विरोधकांना टोलवायचे. पूर्वीपासून ते आजपर्यंत राजकीय नेते, मंत्री हे फोन उचलत नसल्याची अनेकांची ओरड आहे. मात्र vilasrao deshmukh हे अर्ध्या रात्री फोन उचलायचे. त्यांच्या मोबाईल नंबरवर कोणी कॉल केला तरी ते फोन घ्यायचे, कोणी मेसेज केला तर ते त्याला उत्तर द्यायचे. vilasrao deshmukh यांनी रिप्लाय दिला नाही असं कधी झालं नाही. साधं पोलिसांनी पकडलं तरी काही जण vilasrao deshmukh यांना फोन करायचे. या जनसंपर्काच्या जोरावर त्यांनी बाभळगावचा सरपंच ते महाराष्ट्राचे 2 वेळा मुख्यमंत्री पद तसेच दिल्लीतील केंद्रीय मंत्री हा राजकीय प्रवास करत स्वतःचा खास ठसा उमटवला. मात्र 14 ऑगस्ट 2012 रोजी vilasrao deshmukh यांनी आजारपणामुळे महाराष्ट्राला अखेरचा निरोप दिला. त्यावेळी बाभळगावापासून ते महाराष्ट्रातील सर्व लोक दुःखात बुडाली होती. पुन्हा vilasrao deshmukh यांचा आवाज आपल्याला ऐकायला मिळणार नाही हे प्रत्येकाला समजलं होतं. गावातील कोणताही कार्यकर्ता असो किंवा अन्य महत्त्वाचा व्यक्ती, vilasrao deshmukh प्रत्येकाचा फोन नेहमी उचलत असत. त्यांची हीच ओळख कायम ठेवण्याच्या उद्देशानं देशमुख कुटुंबियांनी त्यांचा मोबाईल नंबर सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला. यामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून व्हॉइस ॲक्टिव्हेशन म्हणून चालू ठेवण्यात आलं. त्यात केवळ गाजलेली काही मोजके भाषणं ठेवण्यात आली आहेत. अनेक कार्यकर्ते आणि राजकीय नेत्यांच्या फोनबुकमध्ये आजही vilasrao deshmukh यांचा नंबर सेव्ह असून त्यांची आठवण आली की फोन लावला जातो. एका दिवसाला साधारणतः 4 ते 5 तास हा फोन सुरू असतो. पुण्यतिथी किंवा निवडणुकांच्या काळात तर हा फोन ओव्हरलोड होतो आणि सर्व्हर क्रॅशही होते. असे असतानाही गेल्या 12 वर्षापासून हा फोन चालूच आहे.
vilasrao deshmukh यांनी जनसंपर्काच्या जोरावर गल्ली ते दिल्ली हा प्रवास केला. त्यांच्या पर्सनल मोबाईलवर सामान्य कार्यकर्त्यांनी फोन केला तरी ते उचलायचे, ही त्यांची खासियत. आज vilasrao deshmukh आपल्यात नसले तरी त्यांच्या पर्सनल मोबाईल नंबरवर कॉल केल्यावर त्यांचा आवाज ऐकू येतो. जणू साहेब आपल्याशी बोलतात हे जाणवते. आपल्याला विश्वास नसेल तर 9821125000 या नंबरवरती तुम्ही फोन करू शकतात. एवढंच नाही तर त्यांचा आवाज ऐकण्यासाठी धीरज देशमुख, riteish deshmukh हे सुद्धा आजही त्या नंबरवरती फोन करतात. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक नेते आले गेले, पण vilasrao deshmukh यांचं नाव काढलं की आपल्याला त्यांचं राजबिंड डोळ्यासमोर येतं. हेलिकॉप्टरमधून होणारी भरदार एंट्री, खिशातून कंगवा काढत मारलेली केसांची मुरळ, शुभ्र पांढऱ्या कपड्यावर चढवलेलं रंगतदार काळं जॉकेट आणि तो देशमुखी थाट, तो रुबाब, हे पुन्हा होणे नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या vedh.com या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.